भाजप धार्जिने भूमिका घ्यायचे, सभागृहातही भूमिका घ्यायचे. त्याच्यामुळे असं भाजपला सोयीस्कर असलेले हे उपराष्ट्रपती राजीनामा देतील असं कुणालाही वाटलेलं नव्हतं. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष असतील, राज्यपाल आहे, तर ही अशी जी पदं आहेत ही सगळी घटनात्मक पदं आहेत, परंतु ते भाजपचे कार्यकर्ते असल्याप्रमाणेच ते वागतात किंवा बाहुलेसारखे. उपराष्ट्रपती पदावरील व्यक्तीला अशा पद्धतीने राजीनामा द्यावा लागणं हे आपल्या राजकारणामधला अतिशय वाईट पॉईंट आहे, वाईट प्रकार आहे. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत उपराष्ट्रपती, आपल्या देशाचे उपराष्ट्रपती jagdeep dhankhar यांच्या राजीनाम्याबाबत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आमचा हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. आणि हाच व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजसुद्धा लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. तर आपण बोलत आहोत जगदीप धनखड यांच्याविषयी. तर जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यामुळे अख्ख्या देशामध्ये एक मोठं वादळ उठलेलं आहे. वादळ म्हणजे आश्चर्याचं हे वादळ आहे. म्हणजे असं कसं काय झालं, अचानक कसं झालं? जगदीप धनखड हे राजीनामा देतील असं कुणालाही वाटलं नव्हतं, कुठे चर्चेत नव्हतं. आणि ते उपराष्ट्रपती आहेत, उपराष्ट्रपतींना एक वेगळा मान असतो, सन्मान असतो. त्यांचे आणखी 2 वर्ष उरलेली आहेत, त्याच्यामुळे ते राजीनामा कशाला देतील असं कुणाच्याही स्वप्नातही आलेलं नव्हतं. आणि जरी ते उपराष्ट्रपती असले, उपराष्ट्रपती पद हे बिगर राजकीय असं समजलं जात असलं तरी ते बऱ्यापैकी भाजप धार्जिने होते. म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर त्यांनी जी टीका केलेली होती, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने संसदेचे काही निर्णय जे राजकीय प्रेरित निर्णय होते ते निर्णय, त्या निर्णयांवर टीका टिप्पणी केलेली होती. त्याच्यावरून जगदीप धनखडांनी सर्वोच्च न्यायालयावर टीका केलेली होती. आणि असे अनेक विषय असतील की ते भाजप धार्जिने भूमिका घ्यायचे, सभागृहातही भूमिका घ्यायचे. त्याच्यामुळे असं भाजपला सोयीस्कर असलेले हे उपराष्ट्रपती राजीनामा देतील असं कुणालाही वाटलेलं नव्हतं. परंतु अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संसदेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात आणि त्यांनी पहिला दिवस पूर्ण काम केलं, पूर्ण दिवसभर त्यांनी काम व्यवस्थित केलेलं आहे, सगळे विषय हाताळलेले आहेत. परंतु त्यांनी राजीनामा दिला. तर तो का राजीनामा दिला याच्यावरून उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. आणि हा राजीनामा त्यांनी प्रकृती कारणास्तव, म्हणजे आपण आजारी असल्यामुळे राजीनामा देत असल्याचं त्यांनी सांगितलं असलं तरी हे कारण झालं सांगण्यापुरतं, खरं कारण दुसरंच काहीतरी असेल अशी चर्चा सुरू झालेली आहे. आणि असं होणं साहजिक आहे, कारण राष्ट्रपती असतील, उपराष्ट्रपती असतील, देशभरातल्या वेगवेगळ्या राज्यांचे राज्यपाल असतील, तर ह्या सगळ्यांना भाजपची धोरणं अंमलात आणण्यासाठीच ठेवलेलं आहे आणि सगळ्यांवर पंतप्रधान Narendra Modi आणि गृहमंत्री अमित शहा ह्या सगळ्यांचा अंकुश आहे आणि ह्या सगळ्यांच्या तालावर, ह्या सगळ्यांच्या सूचनांवरच हे लोक, ही मंडळी, म्हणजे जरी घटनात्मकदृष्ट्या राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष असतील, राज्यपाल आहे, तर ही अशी जी पदं आहेत ही सगळी घटनात्मक पदं आहेत, परंतु ते भाजपचे कार्यकर्ते असल्याप्रमाणेच ते वागतात किंवा बाहुलेसारखं. म्हणजे आता राष्ट्रपतींना संविधानामध्ये जो मान आहे तो पंतप्रधानापेक्षा राष्ट्रपतींचा मान सन्मान हा मोठा असतो. परंतु आपण श्रीराम मंदिराच्या वेळी बघितलेलं आहे की तिथं राष्ट्रपतींना बाजूला सारून पंतप्रधानांना मोठा मान दिला होता. तर अशा पद्धतीचे अवहेलना ह्या संविधानिक पदावरील लोकांची सुरू आहे. त्याच्यामुळे jagdeep dhankhar यांनी जो राजीनामा दिला तो या भाजपच्या लोकांनीच त्यांना सांगितलं असेल किंवा त्यांच्यावर तसा दबाव आणला असेल किंवा कुठल्या तरी कारणास्तव jagdeep dhankhar हे दुखावले गेले असतील, अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याची काही कारणंही पुढे येत आहेत. त्यातलं एक सर्वात महत्त्वाचं कारण जे आहे ते न्यायमूर्ती वर्मा, मुंबई उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश होते, त्यांच्याकडे शेकडो कोटीची बेहिशोबी मालमत्ता सापडलेली आहे आणि त्याच्यावरून महाभियोग चालवला जाणार आहे आणि तो जो प्रस्ताव होता तो jagdeep dhankhar यांनी स्वीकारला आणि त्यावर चर्चा करण्यासाठी जी मीटिंग बोलवण्यात आलेली होती तर त्या मीटिंगला JP Nadda असतील किंवा अन्य भाजपचे मंत्री असतील ते गैरहजर राहिले आणि तिथंच काहीतरी बिनसलेलं आहे अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. jagdeep dhankhar यांनी हा महाभियोग आणायला नको होता, हा प्रस्ताव स्वीकारायला नको होता, अशा पद्धतीची भावना भाजपची आहे की काय असा संशय व्यक्त केला जात आहे. जगदीप धनखडांचे असे काही, जसं हा एक विषय आहे, असे आणखी काही विषय असतील की त्याच्यावरून भाजप थोडंसं नाराज झाला असेल आणि जगदीप धनखडांना त्यातूनच बाजूला सारण्याचा निर्णय झाला असावा असा एक संशय व्यक्त केला जात आहे. परंतु हे जरी सगळं खरं असलं तरी उपराष्ट्रपती पदावरील व्यक्तीला अशा पद्धतीने राजीनामा द्यावा लागणं हे आपल्या राजकारणामधला अतिशय म्हणजे वाईट पॉईंट आहे, वाईट प्रकार आहे. आणि आपलं राजकारण जे भाजप सत्तेत आल्यानंतरचं राजकारण कसं कुठल्या दिशेला जात आहे हे यातून आपल्या लक्षात येत आहे. धन्यवाद.